केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपल्या जडणघडणीमध्ये नागपूर वकील संघटनेचे योगदान अमूल्य असून आपले वडील दादासाहेब गवई यांच्या आंबेडकरी विचाराचा वसा घेऊन वकील आणि न्यायदानात सामाजिक तत्वज्ञान केंद्रस्थानी केंद्रस्थानी ठेवून कार्य करता आले अशी भावना भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी व्यक्त केली. भूषण गवई यांचा नागपूर जिल्हा वकील संघटनेतर्फे काल सिव्हिल लाईन्स इथं जिल्हा न्यायालय परिसरात सत्कार करण्यात आला. त्यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी नागपूर जिल्ह्यातील विविध वकील संघटनांतर्फेही त्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या Doctor Babasaheb Ambedkar School of Law इथं उभारण्यात आलेल्या देशातील पहिल्या संविधान प्रास्ताविका पार्कचं लोकार्पण आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आज सकाळी अकरा वाजता संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत करण्याचा संकल्प केंद्र सरकारनं केला आहे. यात महाराष्ट्राची अर्थव्यवस्था येत्या दोन हजार अठ्ठावीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तीन पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचं ध्येय निश्चित केलंय. हे ध्येय साध्य करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या शक्तिस्थळानुसार, नैसर्गिक साधन संपत्तीनुसार, पर्यटनांच्या संधीनुसार विविध उद्योग व्यवसायांना नियोजनबद्ध आकार देण्यासाठी नागपूर इथल्या I I am अर्थात भारतीय व्यवस्थापन संस्थेत दोन दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. यात महाराष्ट्राच्या महास्ट्राईड या सुमारे दोन हजार दोनशे बत्तीस कोटी प्रकल्पांच्या प्रभावी अंमलबजावणीवर व्यापक चर्चा केली जात आहे. आज या कार्यशाळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महत्वाकांक्षी प्रकल्पाचं उद्घाटन होणार असून ते या परिषदेला देखील मार्गदर्शन करणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडारा जिल्ह्यातील जलपर्यटन आणि खाम तलाव इथं विकास कामांची पाहणी करणार आहे. त्यानंतर शिवसेना पक्षाचा मेळावा आणि जाहीर सभेला ते संबोधित करतील. राज्यात केंद्र सरकारच्या पीएम श्री शाळा योजनेप्रमाणेच सीएम श्री शाळा योजना राबवून पाच हजार शाळा विकसित करण्यात येणार आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ही माहिती दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.